अण्णा, ग्रामजयंती जी काही साजरी करायची आहे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारातली, तर ती कशी साजरी केली पाहिजे जरा सांगा आपण.
ग्रामजयंती साजरी करताना गावातला वयोवृद्ध पुरुष
हा
की गावामध्ये सर्वात जास्त वय झालं
हो
असा पुरुष
हो
आणि सर्वात वय जास्त झालं अशी स्त्री
हो
यांना गावचे पिता आणि माता समजून गावाने त्यांचं पूजन करायचं.
हा वा आता ते पाहत नाही.
जात नाही, पात नाही, धर्म नाही, वंश नाही, काय नाही.
हो वा.
एका वर्षात जन्माला आलेली मुलं आहेत
हा, मुलं मुली जे काय असते बालक.
ती कोणत्या घरातली असतील, कुठल्या जात नाही, पात नाही, गावातलीच मुलं जन्माला आले ना.
हो हो हा हो, गावाची संपत्ती येते.
एका वर्षात
हो
एका वर्षात जास्तीत जास्त दोन अडीच हजार हजार लोकसंख्येच्या गावात जास्तीत जास्त चाळीस बेचाळीस मुलं असतात. मग ह्या मुलांना गावकऱ्यांनी अंगडे टोपडे शिवायचे, नवीन कपडे करायचे, त्यांचं स्वागत करायचं.
हा वा हा वा
ती आमच्या गावची संपत्ती आहे, म्हणजे देशाची संपत्ती आहे,
वा हा संपत्ती, राईट. हा
तिचं जतन केलं पाहिजे सर्वांनी.
हो
म्हणून गावची माता, गावचा पिता,
हो गावाची मुलं आणि सुनाचं तुम्ही म्हणतो ते.
गावची मुलं.
हा
गावामध्ये तरुणांची लग्न झाली एक वर्षात, जेवढी लग्न झाली ती सर्व लग्न जास्तीत जास्त तीस पस्तीस चाळीस पर्यंत निघतील.
हा हो हो
अडीच हजार लो लोकांची संख्या.
हा, ते जे मुलांचे लग्न झाले त्या वर्षभरामध्ये
ज्या मुलांचे लग्न झाले आणि सुना गावात आल्या
हो
त्या गावच्या सुना आहेत, पण त्या त्या कुटुंबाच्या सुना आहेत, पण गावाच्या सुना आहेत.
हो बरोबर. हो
सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं, गावाने सगळं त्यांना खण नारळाने ओटी भरण करायचं,
हो वा
साडी चोळी घेता आली तर साडी चोळी घ्यायची.
हा, जसं कुवत असेल तसं करा, एकत्र येणं महत्वाचं आहे.
त्याच्यामुळं गावची एकता वाढायला लागेल.
बरोबर आहे. भांडणं तंडणं होणार नाही, प्रेम वाढेल.
ते कुठल्या जातीतले मुलं असतील, कुठल्या जातीतले सून असतील, कुठल्या जातीतलं मुलं असतील, सगळ्यांनी एकत्र
हो वा, ही राष्ट्रसंतांची संकल्पना होती.
एक परिवार.
ही राष्ट्रसंतांची संकल्पना.
तुकडोजी महाराजांच्या कल्पनेतलं एक
हे गाव <laughs> खरं आम्ही करूया प्रयत्न अशा पद्धतीने. तुमचा हा संदेश पूर्ण देऊया. एक एप्रिल पासून तर तीस एप्रिल पर्यंत,
ते म्हणजे
हं?
एक एप्रिल पासून तर तीस एप्रिल पर्यंत ग्रामजयंती साजरी करण्याचं महाराजांनी त्यावेळेस ठरवलेलं होतं. तर हे आजचं तुमचं आता घेतलेलं आम्ही देतो.
ग्रामसभेमध्ये पहिला ठराव करा
हा
की आपल्याला ग्राम जयंती साजरी करायची, त्या ग्रामसभे
हा
असं असं करायचं.
जयंती सभेमध्ये आपल्याला हे कार्यक्रम करायचे आहेत, असा ठराव करा.
हो हो हो.